शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपल्यासोबत हे चार युवक बसलेले आहेत. एक युवक पळून गेले. इथं जे आहेत युवक, काय वाटतं खासदार कोण हवा? आपण चर्चा करूया. भाऊ नमस्कार, काय खासदार कोण पाहिजे?
खासदाराचं काय, अमोल कोल्हे असले तरी, अमोल दा कोल्हे असले तरी चालेल, काय विषय नाही असं.
काय अडचणी, 5 वर्षामध्ये काय काय केलं? भाऊ, काय खासदार कोण पाहिजे?
काय आता कोणाला मतदान करावं ते डोकं चाला नाही.
कोल्हे आणि आढळराव दोघे जण रिंगणात आहेत.
काय कोणाला करणार आहे लोकं मतदान? हा तिकडे जाऊ, हा इकडे पळतोय, तो तिकडे पळतोय, मतदान कोणाला करायचं तेच आम्ही कन्फ्यूज आहे. हां, नाही आता मतदान कोणाला करायचं?
काय म्हणजे कन्फ्यूज कशामुळे?
आपण पक्षानुसार चालत होतो पहिलं, आता आढळराव तिकडे पळाले. हां,
नाही, ते त्यांचं पक्षाचं पाहतील, आपल्याला विकास कामं करून घ्यायचे तर कोण कामं करू शकतं?
आता सध्या तर खासदार तर पहिले आता अमोल कोल्हे आहेतच, त्यांनाच पसंती थोडीशी.
का कोल्हेंनी काय काय कामं मार्गी लावली? आपल्या येडगावसाठी किती रुपयाचा निधी आला?
येडगावसाठी आता मग हायवे वगैरेची तर कामं व्यवस्थित झालेली आहेत बऱ्यापैकी.
हायवेच्या कामाला कोल्हे साहेबांचा निधी आला?
निधी आता वरतून याच्यातून केंद्रातून तर त्यांना निधी भेटतोच ना, तो खासदार फंडातूनच होतो ना तो, त्याच्यामुळे मग आहे व्यवस्थित. आणि कसं लोकप्रिय खासदार असल्यामुळे थोडीशी पसंती त्यांनाच जास्त आहे.
लोकप्रियता म्हणजे भाषण चांगलं करतात, मालिकेत काम करतात, काय म्हणजे नाही, मग लोकप्रियता म्हणजे नेमकी काय?
नाही, वक्तृत्व त्यांचं वक्तृत्व पण चांगलं आहे, वक्तृत्व पण चांगले आहे आणि कसं आपल्याच एरियामधले आहेत म्हटल्यावरती थोडीशी पसंती आपण त्यांना.
100% आपल्या तालुक्यातले जवळचे आहेत, आपल्याला त्यांच्याबद्दल अभिमान आहे, परंतु जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत.
हॅलो, हां बोल ना, एक मिनटं. हॅलो,
ठीक आहे, आपण फोन नंतर घ्या. जनतेचे प्रश्न सुटायला हवेत.
हो सुटायला तर पाहिजेनच ना.
मग ते असं म्हणतात बाबा दिल्लीत खासदारांनी गरजायचं असतं, गल्लीबोळात फिरायचं नसतं, परंतु सर्वसामान्य जनतेचे दुःख असतात, अडीअडचणी असतात. जी माणसं आपल्याला इलेक्शनमध्ये मतदान करतात त्यांना आपण सपोर्ट करायला नको?
हो ते तर आहेच, करायला पाहिजे सगळा सपोर्ट ना.
मग काय आढळराव की कोल्हे?
दोघी बघा आता बघू, खासदार आपले इथं अमोल कोल्हे जवळचे आहेत म्हटल्यावरती त्यांना
ठीक आहे, अमोल कोल्हे हरकत नाही, त्यांच्याकडून अपेक्षा काय भविष्य काळासाठी?
सुधारणा तर केल्याच पाहिजे ना त्यांनी ना. हां
जनतेमध्ये ते नसतात अपेक्षा.
हो, एक मिनिट. हॅलो, हां बरं बरं ठीक आहे, चालतंय, आलो आलो.
कोल्हे साहेबांकडनं अपेक्षा काय?
अपेक्षा काय आहेत सर, त्यांनी आपले सुधारणा केल्या, रस्ते वगैरे व्यवस्थित केले, तर बाकी काही विषय नाही आपल्याला काही. हां, आणि हे पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे त्यांनी.
धरणात पाणी नाही,
धरणात पाणी नाही आता, किती दिवस चालणार आता, हे रोटेशन संपलं पाहिजे ना त्यांचं.
पाणी सुटलं पाहिजे.
हो.
काय तुमची काय अपेक्षा?
नाही, आता जे बोलत ते बरोबर योग्य आहे सगळं.
त्यांनी त्यांचं मत मांडलं, तुमचं मत मांडलं.
ना आता काय, आता मत सगळं ना काय एकच आहे, दुसरं काय.
कोल्हे साहेब पाहिजे की आढळराव?
आम्हाला कोल्हे साहेबच पाहिजे होतं तसं, म्हणजे जवळचे म्हणल्यावर नाही का.
का कोल्हे साहेबच पाहिजे, हरकत नाही, पण त्याची काय कारण, अनालिसिस काय?
माझं नाव आहे सर त्याची गोष्ट.
काय काय कोल्हेच पाहिजे, अनालिसिस काय? आता हे युवक बोलत
नाही हे करू माझं इथे झालं, मी बसलो इथे शांत.
धरण पूर्ण आटलेलं आहे, शेकडो एकर तुमचे ऊस आहे, द्राक्ष आहेत, इतर पिकं आहेत.
आहे तिथे.
मग काय करता, माझा गुडघा नीट करून दे म्हणा हो.
आता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.